नमस्कार, गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्षातला आज पहिला दिवस आहे आणि मी असं ठरवलं आहे की आजपासून एक पण दिवस चुकवायचा नाही की व्हिडिओ नाही पडणार असा. तर बघूयात काय होतं आहे काय नाही, पण ठरवलं आहे तर ते पूर्ण होतं आहे का काय माहीत, पण ठरवलं आहे, प्रयत्न तसा करणारच आहे मी, पडलाच पाहिजे दररोज व्हिडिओ. तर मी काढत आहे व्हिडिओ, म्हटलं तुम्हाला सर्वांना दाखव माझं काय चाललं आहे. एक जानेवारी वर्षातला पहिला दिवस, तर वर्षातला पहिला दिवस सकाळपासून गेला घरच्या कामातच. आणि आता आले मी इथं मका सोलायला, थोडीशी राहिली आहे सोलायची, सोलत सोलत आणली सगळी, एकदम थोडी राहिली सोलायची मका. आणि त्यामध्ये ना काय झालंय, पेरू आले आमच्या झाडाला, बघा किती छान आहे, बघा का पेरू पण, हे बघा किती मस्त आले. थंबनेलला एक फोटो काढू का? पेरू छान आलेत. आणि त्यामध्ये काय झालं माहिती आहे का, ही मक्काचा ढीग आहे ना, याच्यामध्ये त्या दिवशी दिसला होता आम्हाला साप, त्याच्यामुळं भीती वाटते मला, <laughs> कोणी नसल्यानंतर मला येऊ वाटत नाही, पण आता येते. ते म्हणते ना अजून घरी काय केलं तुम्ही दिवसभर, मका पण नाही सोडली, तिकडं रानात पण नाही गेले, त्याच्यामुळं म्हटलं आपलं काम चालू केलं पाहिजे, त्याच्यामुळं आले मी आता मका सोलायला. तर तुमचं काय काय चाललं आहे? एक ते डिसेंबरला तर काय मला व्हिडिओ काढ काढणं झालंच नाही, मुलं आजारी आहेत त्याच्यामुळं खूप रडत होते, जरा त्यांची तब्येत अजिबात बरी नव्हती, लय गोंधळ चालला होता. एक ते डिसेंबर पण आम्ही व्यवस्थित साजरा केला नाही मुलांमुळं, तर लहान आहे तोपर्यंत ते सहन करावंच लागणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्या. माझा कालचा व्हिडिओ तुम्हाला वाटला असेल यावा, पण नाही आला, तर त्याच्यामुळं मी आज एक एक जानेवारीचा व्हिडिओ काढत आहे. तर तुमचं एक जानेवारीला एक ते डिसेंबरला काय काय सेलिब्रेशन झालं, काय काय तुम्ही एन्जॉय केलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. आमचं तर एन्जॉय काल रात घरीच झालेला आहे, कारण मुलं थोडेसे बरे नाहीत ना त्याच्यामुळं, आणि मुलांच्या पुढं आपण काही करू शकत नाही, मुलं व्यवस्थित तर आपण व्यवस्थित आहे का नाही. आणि कसं आहे, शेतकऱ्यांना पण एवढा थर्टी फर्स्ट काय एवढा मोठा एन्जॉय होत नाही, जसे काही ते बाहेरचे लोक मोठे मोठे लोक असतात ना त्यांचा खूप छान एन्जॉय होतं. तर आम्ही शेतकरी आमचा साधासुद्धा एन्जॉय आम्ही घरी केला, सर्वांनी स्वयंपाक वगैरे केला असाच आणि एकत्र खाल्ला, असा आम्ही थर्टी फर्स्ट एन्जॉय केला. त्यामध्ये पोरांचं रडणं बोलणं सगळं चालू होतं, असा आमचा झालेला आहे.
या ढिगामध्ये त्या दिवशी निघाला होता साप. आता पण भीती वाटते, पण काढलं तर पाहिजेच ना. त्याच्यामुळं आता भीत भीत सगळं सगळं काढून घ्यायचं आहे. आणि म्हणलं यूट्यूब फॅमिली माझी काय करते बघावी, त्याच्यासाठी म्हटलं आधी व्हिडिओ काढावा. कमेंट वगैरे आल्यानंतर बरं वाटतं ना, म्हणजे लोक बघतात का नाही ते तर समजतंय. आणि काय काय लोक बघतात बरं का, काय काय लोक वाईट पण कमेंट करतात, काय काय चांगले पण करतात. तर ज्याचे विचार जसे तसे ते कमेंट करतात, त्याच्यामुळं मी काय कोणाचं काय घेत नाही मनावरती, हो की नाही. तर असाच असा आम्हाला जसा दोन हजार चोवीसमध्ये सपोर्ट दिला शेतकरी जोडीला, दोन हजार चोवीसमध्ये जशी साथ दिली तशीच दोन हजार पंचवीसमध्ये ठेवा. आणि इथून पुढे सगळ्या वर्षामध्ये तुमची साथ आम्हाला हवी आहे. तुमची साथ असेल तर आम्ही खूप पुढे जाऊ. तर अशी साथ ठेवा. आणि तुम्हाला हे वर्ष खूप आनंदाचं, भरभराटीचं आणि समृद्धीचं जावो हे प्रार्थना करते आणि माझा व्हिडिओ इथंच संपवते. बाय बाय सर्वांना, अजून एकदा सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. Bye bye.